नमस्कार, माझे नाव दिव्या ज्ञानेश्वर भागवत. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव. आज वा आज वाचन दिन होता. मग माझ्या वर्ग शिक्षकांनी स माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना पुस्तके वाचण्यासाठी दिली आहे. तर मी त्या पुस्तकातून मला काय समजले हे मी सांगणार आहे. माझ्या पुस्तकाचे नाव जादूचा कमंडलू. निळ्या समुद्राशेजारी एक प्रबलपूर नावाचे एक राज्य होते. त्या राज्य त्या राज्यात प्रबलसेना नावाचा एक राजा राज्य करीत होता. मग मग त्या त्या रा त्या राजा राजाच राजा राजाची राणी राज वसुंधरा असे तिचे नाव होते. वसुंधरा वसुंधरा राणीला एकही पुत्र मूलबाळ नव्हते. मग ते खूप दुःखी होते. एक दिवस राजाच्या स्वप्नात राजाच्या स्वप्नात एक साधू आला. त्या साधूने त्या त्याच्या त्याच्या हातात सफरचंद ठेवले सफरचंद ठेवले व सा असे सांगितले की हे सफरचंद तू राणीला खायला दे, मग तुला मूलबाळ काहीतरी एक होईल. मग राजा हो म्हणाला व साधू त्याला साधूने त्याला असे सांगितले की पण एक शर्त आहे की सतराव्या वर्षी राणी तुमच्या पुत्राच्या सतराव्या वर्षी तुला एक सूचना पाळावी लागेल. तर तो म्हणाला हो. मग साधूने त्याला सांगितले की सतराव्या वर्षी तू तुझ्या पुत्राशी बोलणार नाही व तिचे त्याचे तोंड बघणार नाही. राजा हो म्हणाला. त्या थोड्या वर्षापूर्वी वर्षापूर्वी त्याला एक सुंदरशी मुलगी जन्म जन्म मुलीला जन्म दिला राणीने व मला त्याने सतराव्या वर्षी त्याने ती सूचना पाळली नाही. मग मग त्याला असे दिव्य मग साधू त्याच्या स्वप्नात डबल आला. मग साधू म्हणाला की तू माझा शब्द पाळला नाही. तू माझा शब्द पाळला असता मग आज तुला दिव्य ऋष दिव दिव्य दृष् दृष्टी प्राप्त झाली असती. त्याने असा राणीला श्राप दिला की तुझे केस लांब होईल. मग असे मग राजा रडू लागला. असे झाले की राणी त्याला म्हणाली, तुम्ही माझे कसे बाबा, तुम्ही माझे काय केले? मला यातून समजले की मला यातून समजले की शब्द पाळला की दिव्य दृष्टी प्राप्त होते. मला आता मला आता हे समजले ते मी माझ्या मित्रमैत्रिणींना समजावून सांगेन. धन्यवाद.